श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते मस्त असाल आणि आताच्या सीझनमध्ये कमावण्यामध्ये व्यस्त असाल. तर आज आपण आपल्या टॉक शोच्या मेकअप सम्राज्ञी ह्या सेगमेंटमध्ये ज्यांना भेटायला आलोय त्यांनी त्यांच्या कारकिर्दी 20 वर्षाची त्यांची कारकीर्द आहे. त्या कारकिर्दीमध्ये त्या स्वतः मेकअप आर्टिस्ट, हेअर स्टायलिस्ट आणि हेअर आर्टिस्ट म्हणून 20 वर्षापासून कार्यरत आहेत. त्यांनी gold medal, bronze medal, silver medal आणि गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव नोंदवले. अशा सरस पाटील मॅडम यांना आज आपण भेटणार आहोत. तर सरस मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या ह्या सेगमेंटमध्ये. नमस्कार, कशा आहात?
मस्त.
मॅडमशी तर आपण गप्पा मारूच नक्कीच, पण थोडीशी माहिती देते. मॅमनी आजपर्यंत 5000 स्टुडंट त्यांच्या अकॅडमीमध्ये शिकून गेले. त्यानंतर 3000 रिअल ब्राईडवर त्यांनी काम केले, 1000 सेमिनार केले आणि 800 ते 1000 वर्कशॉप्स आतापर्यंत घेतले आणि गिनीज बुक, त्यानंतर गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ असे 10 नामांकित अवॉर्ड्सनी त्यांना नवाजलं गेले. तर मॅम, आता तुम्ही सांगा की कसा होता तुमचा हा प्रवास?
प्रवास चांगला होता. म्हणजे मी फील्ड जी आहे ना ती खूप एन्जॉय केली असं मला वाटतं आताच्या मानाने. आता आर्टिस्ट येतात आणि लगेचच जातात, पण मला माझं फील्ड माधुरी दीक्षित सारखं वाटतं, एव्हरग्रीन.
बरोबर. क्या बात, क्या बात.
म्हणजे असं का मी लक्षात राहील असं मला वाटतं, कारण मी खूप चांगले आणि वाईट असे अनुभव घेतले, पण ते अनुभव घेताना पण मी खूप जास्त मजा केली आणि खूप लाईफ एन्जॉय केली आणि फील्ड खूप आवडीने म्हणजे चाललं असं मला वाटतं, कारण मी सगळ्या गोष्टीची मजा घेतली.
खूप छान. मग ह्या इंडस्ट्रीमध्ये येण्याचं तुमचं असं काही खास कारण होतं की मला मेकअप आर्टिस्ट बनायचंच आहे किंवा ह्याच करिअरमध्ये जायचंय मला, तर असं काही विचार करून आलात का तुम्ही?
असं काही विचार नव्हता. लग्नानंतर घरी राहून तेच तेच कामं करून सिरियस मला खूप कंटाळा आलेला. तर मी विचार केला का मी मेहंदी एवढी छान काढते तर मी हा फील्ड का नाही जॉईन करायला पाहिजे, आणि एक आर्थिक मदत किंवा एक माझा स्वतःच्या घरातून काहीतरी बाहेर निघण्याचं कारण या उद्देशाने मग मी प्रोफेशनली काम स्टार्ट केलं. ऍक्च्युली मी 6वी 7वी नंतर लगेचच आयब्रो, वॅक्सिंग आणि थ्रेडिंग वगैरे म्हणजे ह्या गोष्टी करत होते, पण प्रोफेशनली मी लग्नानंतरच सुरुवात केली. संसारातून थोडासा बाहेर वेळ काढावा किंवा माझ्या कला ज्या होत्या त्या मला तिथेच नव्हत्या थांबवायच्या, म्हणून मी हा फील्ड जॉईन केला.
म्हणजे थोडक्यात आपण स्वावलंबी होणं हाही एक त्याच्या मागे कारण होतं तुमचं. आणि किती वर्षांपासून तुम्ही हे करताय साधारण?
झाले 20 वर्ष झाले असते या फील्डमध्ये मी आहे.
आणि ह्या इंडस्ट्रीमध्ये गुरु कोण?
या इंडस्ट्रीमध्ये मला खूप चांगले चांगले गुरु भेटले आणि सगळ्यात महत्वाचे गुरु आपले क्लायंटच होते असं मला वाटतं, कारण क्लायंटनी खूप चांगलं शिकवलं मला.
अगदी त्यांचे इतकं छान नक्कीच कोणीच शिकवत.
हा, त्यांनी मला क्रिएशन खूप शिकवलं का मला कुठे घाई करायला पाहिजे, कुठे कमी घाई केली पाहिजे आणि वेळेत ती गोष्ट कशी कंप्लीट झाली पाहिजे. त्यांचं सॅटिस्फॅक्शन खूप महत्वाचं होतं.
बरोबर.
त्याच्यातच मला उदय टक्के, मीरा मेवावाला, श्याम भाटिया, हरीश भाटिया, आणि खूप सारे नामांकित लोकांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे होते म्हणून आज इथे आहे.
खूप छान. आणि ही जाण असणं गरजेचं आहे की आपण कोणाकडे शिकलो. आज होतंय काय की शिकतायत तर खरं, पण गुरूंचं नाव पटकन घेतलं जात नाही.
नाही, पण आपण ज्या गुरूंकडे शिकतो त्यांचं नाव घ्यायला काय हरकत नाही, कारण त्यांचे सदैव आशीर्वाद कधी आपल्याला प्रॉब्लेम आले तर आपल्या ऍटलीस्ट डोळ्यासमोर राहतात हे माझे गुरु आहे.
हरकत नाही.
जर मी आज आवडीने माझ्या गुरूंचं नाव घेईल तर उद्या माझी स्टुडंट माझं नाव तेवढ्याच मनापासून घेतील.
बरोबर, बरोबर. अगदी अगदी. ते डुप्लिकेशन होत जातं आपलं.
हा.
आता ह्या 20 वर्षांच्या काळामध्ये तुम्हाला बरेच काही प्रॉब्लेम्स आले असतील, मग तुम्ही म्हणालात खूप चॅलेंजेस आले, तर फॅमिलीचा सपोर्ट गरजेचा होता, तर कितपत झाला फॅमिलीचा?
फॅमिलीने आधी खरं तर सपोर्ट नव्हता केला, बट नंतर जसं माझं नाव, मला पैसा येत गेला किंवा मी चांगलं काम करत गेले, लोकांमध्ये माझी वाहवा होत गेली, तसं मला माझ्या फॅमिलीने सपोर्ट करायला स्टार्ट केली आणि माझ्या मिस्टरांनी मला पहिल्यापासूनच साथ होती आणि अजूनपर्यंत आहे.
आणि हा सपोर्ट खूप गरजेचा असतो. त्यानंतर तुमची मुलं घडवताना असं काही, तुम्ही एक वर्किंग वुमन असल्यामुळे तर तुम्हाला मुलं घडवताना असं काही विशेष खूप स्ट्रगल करावं लागलं का? कारण ह्याचं कारण काय की बऱ्याच महिलांना वाटतं ज्या नव्याने त्यांना यायचं की अरे माझी मुलं लहान आहेत किंवा माझी मुलं मी बाहेर आल्यानंतर माझ्या मुलांचा अभ्यास होऊ शकणार नाही, असे प्रश्न येतात. तर तुम्ही 20 वर्षाचा अनुभव सांगताय, ह्याचा अर्थ तेव्हा तुमची मुलं खूप लहान होती, तर खूप काही गोष्टींना सामोरं जावं लागलं असेल तुम्हाला त्यावेळेस.
ऍक्च्युली मुलांकडे थोडंफार माझं दुर्लक्षच झालं असं म्हणायला काय हरकत नाही, पण जर आवड आहे तर आपण सवड काढतो आणि जिथे पैसे येतो तिथे आपल्याला थोडा कॉम्प्रोमाइज करायला लागतो.
करावं लागतं.
तर पण जेवढा होईल तेवढा मी वेळ मुलांना दिला आणि मी खरंच त्यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं असेल, बट एक आई म्हणून जेवढं करायचं तेवढं मी नक्की केलं त्यांच्यासाठी.
पण आज तुम्ही म्हणताय दुर्लक्ष झालं, पण आम्ही बघतोय, आम्हाला नाही वाटत की दुर्लक्ष झालं, कारण की ओंकार स्वतः एक हेअरस्टायलिस्ट आहे आणि तुमची मुलगी पण ती एका स्टेजवर आता पोहोचेल, तुमचं डुप्लिकेशन होतंय कुठेतरी, तर त्याला आपण असं नाही म्हणू शकत की दुर्लक्ष झालं. कुठेतरी पिढीजात हा तुमचा एक बिझनेस सेट होतोय, बरोबर? तर त्याला असं नाही म्हणू शकत की हा कुठेतरी दुर्लक्ष झालं. त्यानंतर मला सांगा की एक मेकअप आर्टिस्ट म्हणून नेहमी आपण स्वतःला किती प्रेझेंट ठेवलं पाहिजे?
एक मेकअप आर्टिस्टला नेहमीच प्रेझेंट राहिलं पाहिजे. जसं की जसं ॲटमॉस्फिअर असेल, जो सीझन चालू आहे, जो क्लायमेट चालू आहे किंवा जे रनिंगला चालू आहे ना ते तुम्ही करत राहा. अपग्रेडिंग खूप महत्वाचं आहे या फील्डमध्ये. मी जर 20 वर्ष आधी जसे होते तसे जर आता राहिले असते तर मी आताच्या याच्यात टफ नसते करू शकले.
बरोबर
तर स्वतःला अपग्रेड करणं खूप महत्वाचं आहे या फील्डमध्ये.
बरोबर. म्हणजे काय होतंय की माझं सलोन आहे तर मी हे म्हणून नाही थांबलं पाहिजे की आता मी एक कोर्स केलाय, प्रोफेशनल कोर्स केलाय, आता मला हे इनफ आहे. तर रोज नव्याने शिकत राहिलं पाहिजे, सेमिनार, वर्कशॉप अटेंड केले पाहिजे.
शिकायला पाहिजे.
जसं आम्ही तुम्हाला फॉलो करतो, आमच्यासारखे खूप जास्त फॉलोअर्स आहेत तुमचे, तर आम्ही बघतो तुम्ही आजही इंटरनॅशनली जाऊन शिकताय, स्वतःला अपग्रेड करताय, तर हे खूप गरजेचं आहे ना हे
हां, खूप गरजेचं आहे. इंटरनॅशनली पण जाऊ द्या, तुम्ही कुठूनही शिका.
कुठूनही शिका.
हां, तुम्ही एखाद्या क्लायंटकडून पण शिकता. मी साध्या कुठल्या साडीच्या दुकानात गेली तरी मी बघते का ती लोकं आपल्याला किती चांगलं टॉक टू करतात, किती चांगलं पटवतात आणि आम्ही तेच खरं पार्लरमध्ये ते सेम टेक्निक वापरतो.
बरोबर
क्लायंटशी कसं हँडलिंग केलं पाहिजे, काय नाही करायला पाहिजे होतं आणि त्यांनी आपल्याशी कसं वागले. तर प्रत्येकाकडून शिकण्यासारखं असतं.
बरोबर. आणि क्लायंटचा आदर करणं हेही गरजेचं असतं प्रत्येक वेळेस.
खूप गरजेचं आहे.
मेकअप आर्टिस्टला मेकअप व्यतिरिक्त अजून काहीतरी स्किल्स आले पाहिजे.
मी तर म्हणेन एक मेकअप आर्टिस्टला स्किन आणि हेअरचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे, कारण ते आपले मेन पाया आहे. जर तुम्हाला त्याचे नॉलेज आहे तर तुम्ही मेकअपमध्ये ते खूप जरा कव्हर करू शकतात.
कव्हर करू शकतो.
आज कुठलीही कितीही प्रॉब्लेमॅटिक स्किन आली तर मला खूप काही चॅलेंजिंग नाही वाटत. उलट मी कधी कधी हसते, अरे कशाला पाहिजे तुम्हाला प्री ब्रायडल वगैरे किंवा शूट, कारण आमच्याकडे ती स्किल आहे. आम्ही एवढे इम्पॉर्टंट प्रोडक्ट आधीच तुम्हाला नाही वापरू शकत, कारण त्यावेळेला तो ॲटमॉस्फिअर नसतो. क्लायंटमध्ये लग्नाच्या दिवशी जी त्यांची जी हे असते ती आपण कितीही दिवस आधी केली तर ती फील नाही येत त्या दिवशी.
नाही नाही, तो आपोआप तो ग्लो त्यावेळेस आपोआप येतो.
हो, ती घाई गडबड, तो गोंधळ, तो सगळं त्याच टायमाला येतो ॲक्च्युली.
बरोबर बरोबर. आता जसं तुम्ही 3000 मिनिमम 3000 ब्राईड आतापर्यंत केलंय, तर जेव्हा स्टुडिओमध्ये ब्राईड करणं आणि खरं लग्नामध्ये एखादी ब्राईड करणं ह्याच्यामध्ये खूप तफावत असते.
हं.
ह्याच्यामध्ये वेळेचा फार फरक असतो.
हं.
आपल्या स्टुडिओमध्ये आपण आपल्या वेळेनुसार वेळ घेऊ शकतो, पण एखाद्याच्या लग्नामध्ये आपल्याला फार मोजका वेळ मिळतो.
हां.
साधारण किती वेळेत एक ब्राईड तयार होतो?
साधारणतः बघा आता आमच्या एरियातले 75% ब्राईड घरीच जाऊन केल्यात पहिली गोष्ट. आणि आता कुठे नॉर्थ इंडियन ब्राईड वगैरे असतात जे स्वतः सलूनमध्ये येऊन करून जातात, पण घरी जाऊन करणं त्यांच्या टायमानुसार आपल्याला मॅनेज केलं पाहिजे. तर त्यांच्याकडे एवढा टाइम आहे तर त्यांच्या घरच्यांची ओरड न खाता आपण आपलं काम 100% केलं पाहिजे.
साधारण 1 तास, अर्धा तास, किती वेळ आहे?
इनफ आहे. आमच्याकडे रिसेप्शन हार्डली 15 मिनिटच भेटतात आणि त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांना मेकओव्हर करून देतो आणि क्लायंट खुश असतो.
आणि ज्यावेळेस तुमच्याकडे ब्राईड्स ट्रायलला येतात, हे गरजेचं झाले आता की ट्रायलला येतात?
ट्रायल ज्वेलरीची ठीक आहे आणि विचार एकामेकाचे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. बट तुम्ही शक्यतो प्रोडक्टचं ॲप्लिकेशन स्किनवर नका देऊ, कारण हां, मला वाटत नाही का क्लायंट ब्राईडने खरोखर ट्रायल आधी घेतली पाहिजे, कारण त्या टायमाला ती प्रिपेअर नसते.
ऍक्च्युली मला माझा प्रश्न पण तोच होता की किती करायला पाहिजे ती ट्रायल त्यावेळेस?
जसं ब्लीच फेशियल नसतो, तो ॲटमॉस्फिअर नसतो, त्या मुवमेंट्स, त्या अचिव्हमेंट त्या फेसवर नाही झळकत आणि ते त्याच वेळेला छान दिसत जो तिचा स्पेशल दिवस असतो त्या दिवशी.
बरोबर. हा, तर तो तिला लुक येत नाही ट्रायलच्या वेळेस.
हां.
तर बऱ्याचदा असं होतं की ट्रायल घेतल्यानंतर पण ब्राईड ऑर्डर कॅन्सल होतात, त्याला कारण हे असू शकेल.
हां. हां. म्हणजे मला असं वाटत नाही, मला तसं वाटतं हे अवॉइडच केलं पाहिजे ट्रायल देणं.
आपल्याला आपल्या कामावर विश्वास असेल तर तो शेवटी आपण करू शकतो.
विश्वास असायला पाहिजे आणि तेवढाच विश्वास आपल्या ब्राईडचाही आपल्यावर असायला पाहिजे.
बरोबर. त्यानंतर TV shoot किंवा तुम्ही जे मॉडेल स्टेजवर करता आणि party makeup, real party makeup, तर ह्याच्यामध्ये साधारण किती फरक असतो?
म्हणजे बघा, लाईव्हली ना लोकांना खूप लाईट वेट मेकअप पाहिजे असतो, पण लोक फोटो दाखवतात आणि इंस्टाग्रामचे दाखवतात. ऍक्च्युली तो करायला गेला तो त्यांना नाही पाहिजे असतो.
नाही पाहिजे.
तर मग असं कुठेतरी क्लायंटची पण जम्पिंग होते. और फोटोशूट, एडिटिंग याच्यामध्ये क्लायंट आज कम्प्लीट झालेला आहे हे नक्की.
आणि काय आतापर्यंत, जसं मी मगाशी म्हणाले की गोल्ड अवॉर्ड, ब्रॉन्झ अवॉर्ड, तर काय काय अचिव्हमेंट आतापर्यंत झाले आहेत?
आतापर्यंत म्हणजे माझी खरी सुरुवात 2014 नंतरच झाली. 2014-15ला मी मलेशियाला रिप्रेझेंट केलेलं हेअरसाठी इंडियाला मलेशियामध्ये, जिथे आमचा टीम वर्क होता, जिथे आम्हाला ब्रॉन्झ भेटलेलं. त्याच्यानंतर 2016ला I think आम्हाला गुरुवर्य IBM award भेटलं, जिथे मी सेकंड रनर होते. त्याच्यानंतर 2018ला मला दिल्लीला गुरुवर्य अवॉर्ड भेटला आणि ते अवॉर्ड मला खूप महत्वाचं, म्हणजे माझ्यासाठी खूप वेगळी आहे का आपण एक गुरु आहोत आणि आपल्या दिल्लीला गुरुंना हा अवॉर्ड देतात, तर तो आनंद एक थोडा वेगळा होता इतर अवॉर्डपेक्षा. त्याच्यानंतर बरेच अवॉर्ड म्हणजे सेंट्रल इंडिया अवॉर्ड, म्हणजे याच्यामध्ये मी गोल्ड मेडलिस्ट आहे ऑल इंडियामध्ये. त्याच्यानंतर मला आताच रिसेंटली 2023ला मलेशियाला परत एकदा चॅम्पियनशिप भेटली बॉलिवूड मेकअपमध्ये. तर अशी सगळी म्हणजे मला तो एक संघर्ष लागलेला. मी आज ही स्पर्धा करते, उद्या अजून चांगल्या लेवलची मी स्पर्धा करून मी ती झोप उडणे, तो जो आनंद आहे, आदल्या दिवशी झोप उडणे आणि दुसऱ्या दिवशी स्वतःहून झोप मोड करणे, तर ते आनंद मी खूप घेतला.
म्हणजे स्वतःशी स्पर्धा करणं गरजेचं आहे.
आणि हा हा
तर त्याच्याचवर एक की आता जे सध्या कॉम्पिटिशन चालू आहे आपल्या इंडस्ट्रीमध्ये, नव्याने लोक येत आहेत, खूप सारे मेकअप आर्टिस्ट बनत आहेत, तर खूप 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 जास्त कॉम्पिटिशन आहे, ते कामातही आहे, इकॉनॉमिकली आहे, तर काय सांगाल तुम्ही याच्यासाठी?
म्हणजे कॉम्पिटिशन आहे, असायला पण पाहिजे, पण छान वाटतं. आधीच सगळं रोखून ठेवल्यासारखं वाटतं मला. म्हणजे आज मला कोणी टफ दिलं तर मला वाटत नाही हा ओके मी करू शकते, मी बरोबरही करू शकते. मी त्या लेवलची मी स्वतःला अपग्रेड ठेवलेला आहे आणि मी टफ करू शकते सगळ्यांना.
आणि काय काय चॅलेंजेस आले साधारण आतापर्यंत? खूप असे की असे चॅलेंजेस आले आणि त्यावेळेस असं वाटलं की नाही, आता मला इथे काम नाही करायचं, आता मी इथे थांबवते ही इंडस्ट्री, आता हे काम.
मला असं शक्यतो कधीच असं वाटलं नाही का मी याच्यात बोर झाले वगैरे. मला खूप मजा येते काम करताना.
आणि अशी एखादी, तसं तर मी तुम्हाला खूप फॉलो करते, पण अशी एखादी तुमची स्टुडंट असेल जिने तुमच्याकडून कोर्स केला, पूर्ण प्रोफेशनल कोर्स केला आणि तिने तिचं सलून किंवा अकॅडमी ओपन केली, तर त्यावेळेसची तुमची भावना काय असते?
मी आतापर्यंत तरी कमीत कमी 1,500 सलून स्वतः ओपन केले स्टुडंट लोकांचे आणि खरंच मला एक तो खूप सन्मान वाटतो माझ्यासाठी.
अगदी अगदी.
तर आज ती मुलं जेव्हा माझ्याकडे आलेली तेव्हा ताई आमचं शिक्षण कमी आहे, आम्हाला येईल का नाही, त्या मध्ये राहणारे आज ताई तुम्ही आज फ्री आहात ना, मला तीच डेट ठेवायची आहे, हे जेव्हा विचारतात ना तेव्हा एक खूप म्हणजे चांगलं वाटतं का आपली मुलं आज कुठेतरी उभे राहतात आणि आई झाल्यासारखं वाटतं.
अगदी अगदी. आणि ही भावना खूप गरजेची आहे. त्यानंतर आत्ताचे फ्युचर प्लॅन्स काय? 2024 मध्ये साधारण काय इतके इतके म्हणजे सेमिनार, वर्कशॉप्स किंवा मी साधारण इतके आर्टिस्ट घडवणार आहे या वर्षी, तर असं काही
मी कधीच काही विचार करत नाही फ्युचरचा.
काही प्लॅनिंग नाही, जे येईल ते माझं येईल.
जे हा नाही, एन्जॉय एन्जॉय, म्हणजे माझं एवढंच आहे, आला दिवस मस्त एन्जॉय करायचा आणि आपला जो काम आहे तो 100% देण्याचं काम करते मी.
खूप छान. आणि नवीन जी स्टुडंट येणार आहेत किंवा तुमची असेल किंवा ह्या इंडस्ट्रीमध्ये जितके नवीन लोकांना ह्या इंडस्ट्रीमध्ये यायचं, काय सल्ला द्याल किंवा त्यांनी यावं का ह्या इंडस्ट्रीमध्ये, ह्या इंडस्ट्रीमध्ये खरंच Career होतं का?
नक्की या, नक्कीच करायला पाहिजे. आणि मी खूप वर्ष आधीपासून बोलते का ज्या लेडीज आहेत ज्यांना स्वतःच काहीतरी कर्तृत्व करायचं आहे त्यांनी नक्की हा फील्ड जॉईन करा आणि या फील्डमध्ये याल तर ती एन्जॉयमेंट म्हणून काम करा, तर तुम्हाला कंटाळा नाही येणार. तुम्ही फक्त त्याच टाइममध्ये क्लासला याल, त्याच टाइममध्ये प्रॅक्टिस कराल, तोच टाइम फक्त ऑर्डरला, एक टाइम टेबल नका बनवू, एन्जॉय करा, फुल डे एन्जॉय करा या कामामध्ये, स्वतःला त्याच्यात मग्न करा. मी स्वतः पण खूप दिवस रात्र पार्लरमध्ये असते, म्हणजे मी स्वतःसाठी जगताना हे काम करते, तर मला एक छान वाटतं, मला कधी कंटाळा नाही आला. जर मी तो एक टाइम टेबल ठेवून जर काम केलं असतं तर आज मला असं मी बोर झाले असते एवढ्या वर्षानंतर.
अगदी अगदी. एन्जॉय करत करत काम केलं पाहिजे. तर मैत्रिणींनो, पाहिलं तुम्ही की 20 वर्ष सोपे नसतात की अजून कोणत्या इंडस्ट्रीला देणं तुमच्या करिअरमध्ये आणि तेही सक्सेसफुल होणं हे फार महत्वाचं असतं. मॅमचे एक्सपिरियन्स, मॅमने जे अवॉर्ड आतापर्यंत घेतले, तर काहीही सोपं नसतं, पण स्ट्रगल केल्याशिवाय तुम्हाला ते फळ भेटत नाही. तर आज खूप मोलाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली. जे नवीन येणारे मेकअप आर्टिस्ट आहेत किंवा आता सध्या जे काम करतायत मेकअप आर्टिस्ट, त्यांच्यासाठी पण खूप मोठी माहिती आहे ही. तर खूप धन्यवाद मॅम. आणि मेकअप सम्राज्ञी हे टायटल तुमच्यासाठी खरंच खूप योग्य आहे.
आणि लास्ट टाइम मला पुण्याला पण एक सौंदर्य शिल्पकार अवॉर्ड भेटलं.
क्या बात आहे.
तर जेव्हा असे अवॉर्ड येतात, लोक समोर आम्हाला बोलवतात, तर एक ते चांगलं वाटतं. म्हणजे पोस्ट आपले टाकण्यासाठी ना एक स्वतःला पण का चला आम्ही जे काम करते कोणीतरी आपल्या कामाला दाद देतो.
प्रेरणा भेटते आपल्याला पुढच्या कामासाठी. बरोबर.
आणि मला इंडस्ट्रीने खूप दिलं आहे, खूप सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे, खूप सगळ्या लोकांचं प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आज मी यश आहे.
म्हणजे ह्याचा अजून एक संदेश मॅमचा की तुम्ही तुम्हाला स्वतःला पॉझिटिव्ह ठेवणं खूप गरजेचं आहे. जर आपल्यामध्येच खूप निगेटिव्ह भरलेली असेल निगेटिव्हिटी, तर आपण समोर सपोर्ट भेटत असेल तर आपण नाही घेऊ शकत त्याला. तर खूप धन्यवाद मॅम आणि खूप छान माहिती दिली. धन्यवाद.